हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आज आम्ही 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनानिमित्त दोघेही झेंडा भारत करायला सकाळी सकाळी तयार झालो आहोत आणि आता आम्ही जात आहोत झेंडा भारत करण्यासाठी एका वाचनालयावरती आणि जिल्हा परिषद शाळेवरती. ओके, चला तर मग आपण जाऊया मित्रांनो. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही निघतोय आता. चला सगळ्यांना सांगा अविरत बाय. पद्धतीनं Aviratraje स्वतः सँडल स्वतः घालत आहेत, तुम्ही पाहत आहात. चला हो काही घ्या तुमचा झेंडा.
झेंडा.
चला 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 तर मग अशा पद्धतीनं आपण झेंडा भारत करण्यासाठी निघत आहोत. चलो जल्दी जल्दी चलो Aviratraje.
हा, चला चला
चला, तुम्ही पाहू शकता Aviratraje निघाले आहेत आता. Yes, good. चलो,
चला. तू काय पळशील?
नाही पडत नाही.
पळतो.
हा चला चला Aviratraje, चला लवकर लवकर.
हा चला.
आता Aviratraje निघालेले आहेत, खूपच खुश दिसत आहेत Aviratraje. आम्ही दोघंही आता चलत निघालेलो आहोत. इकडे बघा Aviratraje, कुठं चाललोय आपण?
झेंडा वालत लावायची तर.
हां हां चलत चाललोय ना आपण? हां, बघू झेंडा भारत कुठे आहे.
हे.
यस, तिरंगा.
हा तिरंगा.
यस. तर मग तुम्ही मित्रांनो बघू शकता आज आम्ही दोघंही चलत निघालेलो आहोत. Aviratraje खूप खुश दिसत आहेत. अविरत चल लवकर लवकर, हात धर माझा. हां, स्वतः चलतो. यस.
सोडून छोडत असतात.
हां
चला.
चल लवकर लवकर. कुठं जायचं आपल्याला? हां हां चला ये मग. तर आम्हाला रस्त्यामध्ये अशा पद्धतीनं स्वच्छता करताना दिसले कर्मचारी. आता फायनली पोहोचलो आहोत वाचनालयामध्ये. आयुर्वेद आपण पोहोचलो आता. ओके, कुठं पोहोचलो आपण? पाहू शकता या ठिकाणी आपला भारताचा तिरंगा झेंडा.
पहिले फार दिसतात.
पद्धतीनं अविरत आता निघालेला आहे हात धरून. जयघोष द्या रे, जयघोष द्या. मग तिथं मस्त तिरंगा भारत आहे. जा, चलो welcome. जा दादा पशी बस तिथं, बस पाठीमागे या दादाच्या, बस. तू अजून लहान आहे ना. तुम्ही आज पाहू शकता इथं लहान मुलं किती जबरदस्त अशा पद्धतीने हे आहेत, लहान लहान मुलं.
चलो तुम मंजिल की चलो चलो तुम. हर चित्त के दिल के अंदर एक गुरु ही गुरु बताए, ओ गुरुवर तू ज्ञान के सागर हो तुम, मंजिल की चलो चलो तुम. दब दब मेरी नैया डूबे गुरु ने उठे पाल लगाया, ओ गुरुवर तू ज्ञान के सागर हो तुम, मंजिल की चलो चलो तुम. दब दब मेरी नैया डूबे गुरु ने उठे पाल लगाया. सब जात वही हमारे सर पे यह केसरी रंग सजाया है. ओ मेरी जमीन अब सोचनी जो तेरी जो दर्द से फीका न पड़े दो रंग मेरा. मुख जब के फूल रहे ए ओ ए वतना
हात वरी कर,
गोंधळ निर्माण होणार नाही याची दक्षता घ्यावी.
असं करा.
सर्व वर्ग करण्यासाठी त्यांनी आपापल्या वर्गाच्या रांगा घेऊन तिथं बसावे.
भारत माता की. झेंडा फडकावा, झेंडा, तिरंगा झेंडा फडकावा. Yes, very good boy. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त Aviratraje स्वतः तिरंगा झेंडा फडकावताना तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. ओ दीदी, हॅलो, काय नाव तुझं? हा, आयुष का?
उभा टाक.
वाव.
हा, असं उभा टाक. हा, तलवार घे हातात, हे झेंडा मला दे. हे तलवार घे हातात, हे हातात घे.
चला
हे उभा टाका ग. काका फोटो काढायले. उभा टाक, उभा टाक पहिले.
इकडे बघा, चला
उभा टाका इथं.
एकदा सगळ्यांनी घोष भारत माता की जय म्हणा. चला सगळ्यांनी, भारत माता की,
थांबा थांबा थांबा. आता उभा टाका सगळे जरा.
भारत माता की.
पोलीसवाले मामा उभा टाका. भारत माता की, मला जोरात भारत माता की. वंदे वंदे.
तर मग फायनली आपण आता प्रजासत्ताक दिन आपण साजरा केलेला आहे. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि Aviratraje आता ह्या अशा प्रकारे कुठं जायचं आहे आता Aviratraje आपल्याला?
व्हॉलीबॉल खेळाय.
व्हॉलीबॉल खेळायला. बरं, ठीक आहे. तुम्ही पाहू शकता Aviratraje किती खुश आहेत. अविरत, तुला आवडलं?
हां.
हां, काय काय होतं तिथं? हां, होय, काय काय होता? अशा पद्धतीने फायनली आम्ही आता निघालेलो आहोत घराकडं. Aviratraje तिरंगा भारत दाखवा. हां, तर आपला अशाच प्रकारे आपण साजरा केलेला आहे.
खेळायचं पण.
आणि यानंतर आम्ही आता व्हॉलीबॉल खेळायला जाणार आहोत, परंतु व्हॉलीबॉलचं ग्राउंड बंद असल्यामुळं आम्ही खेळणार नाही. पण आता घरी जाणार आहोत आम्ही. फायनली निघालो. Aviratraje थकले आहेत. Aviratrajeंना आम्हाला उचलून घ्यावं लागलं है ना? उचलून घेतलं का होतंय?
हुशार होते, हुशार होते.
हां, <laughs>
जय मातरम.
वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय जय शिवाजी.
भवानी. हर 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 हर.
माझा माझा.
आपण अशा प्रकारे आविरतराजेंचा जयघोष पाहिलेला आहे. अविरतराजे थकलेले आहेत. अविरतराजेंना मला उचलून घ्यावं लागलं. छोटे आहेत अविरतराजे. अविरतराजेंचं वयवर्ष आहे 3. आणि अशा प्रकारे अविरतराजेंनी प्रजासत्ताक दिन साजरा करून आलेला आहे. आता आम्ही घराकडे चाललेलो आहोत. तुम्ही बघत आहात. अविरत,
आणि आता ऊन लागायला.
ऊन लागायले का? ऊन लागत असते ना मग. तिकडे बघ, चल. तर आता आपण अविरत कुठं झेंडा रवायचा असतो? हां, डोंगरावर.
डोंगरावर डोंगरावर
तर अशा प्रकारे आपण आता जात आहोत घराकडे आणि झेंडा रवणार आहोत. कुठं चालला अविरत तू आता? हां हां, चला. लाव. करायला अविरत तू आता?
झेंडा समोर.
हां
अच्छी जानी है, अच्छी जानी है.
हां हां
आज मी झेंडा लावायला.
हां, लाव. कसं देतात सलामी? भारत माता की वंदे वंदे छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय मातरम. जय महादेव शिवशंभो.
हर हर. हां, thank you Avirat.
Welcome.
आपण घराकडे आलो आहोत. बघत आहात तुम्ही आता अविरत राजेंनी प्रजासत्ताक दिन साजरा करून घराकडे आलेला आहे. चला. हॅलो अविरत, हॅलो. इकडं. अरे बापरे, तू नाराज झाला माझ्यावर. हॅलो, थकला का?
आता मी थकून आलो.
थकून आला का? बरं, कुठे गेलता?
थकून आलो.
कुठे गेलता तू? तर मग मित्रांनो, आपण आता फायनली घरी पोहोचलेलो आहोत. तर आमचा प्रजासत्ताक दिनानिमित्तचा व्हिडिओ कसा वाटला हे सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगावं आणि सोबतच Aviratraje Biradar हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.